आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
बिबट्याची दहशत, भरवाडे शिवारात कोरड्या विहिरीत पडला बिबट्या, रेस्क्यू ऑपरेशन सुरू. शिरपूर तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याच्या सततच्या हालचालींमुळे शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. टेंभे, टेकवाडे, भरवाडे, खामखेडा व परिसरातील गावांमध्ये बिबट्याने पाळीव जनावरांवर हल्ले केल्याच्या घटना घडल्या असून या हल्ल्यांत काही जनावरे दगावली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले असून लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकरी रात्रीच्या वेळी शेतात जाणे टाळत असून रखवालदारी करणेही कठीण झाले आहे. अनेक शेतकऱ्यांनी भीतीपोटी आपली जनावरे घराजवळच बांधण्यास सुरुवात केली आहे. वनविभागाकडे वारंवार तक्रारी करूनही ठोस उपाययोजना न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी दिसून येत आहे. दरम्यान आज दुपारी शिरपूर तालुक्यातील भरवाडे शिवारात पाण्याच्या शोधात भटकणारा एक बिबट्या श्री दिलीप गिरधर पटेल यांच्या शेतातील कोरड्या विहिरीत पडल्याची घटना घडली. ही बाब शेतातील रखवालदाराच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ शेतमालकांना याची माहिती दिली. माहिती मिळताच शेतमालकांनी वनविभागाशी संपर्क साधला. वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी काही वेळातच घटनास्थळी दाखल झाले असून बिबट्याला सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले आहे. विहीर कोरडी असल्याने बिबट्यावर चढू शकत नसल्याची माहिती वनविभागाकडून देण्यात आली आहे. बिबट्याला पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. संभाव्य धोका लक्षात घेता शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारीही घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी नागरिकांना सुरक्षित अंतरावर ठेवत गर्दी नियंत्रणात ठेवली आहे. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस व वनविभाग संयुक्तपणे खबरदारी घेत आहेत. वनविभागाकडून बिबट्याला कोणतीही इजा न होता रेस्क्यू करून नैसर्गिक अधिवासात सोडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तसेच आगामी काळात बिबट्याच्या हालचालींवर लक्ष ठेवून आवश्यक उपाययोजना करण्यात येणार असल्याचे वनविभागाने स्पष्ट केले आहे. दरम्यान शिरपूर तालुक्यातील शेतकरी व नागरिकांनी बिबट्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत द्यावी अशी जोरदार मागणी केली आहे. बिबट्याच्या वाढत्या दहशतीमुळे तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाले असून प्रशासनाने या गंभीर प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज व्यक्त होत आहे.